नमस्कार. महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र ओरबाडून चोरट्याची धूम, चोरीचा C C T V footage होतोय व्हायरल. चोरट्यांचा शहाद्यात धुमाकूळ. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात काल सायंकाळी साडेआठ वाजेच्या दरम्यान डोंगरगाव रस्त्यावरील स्थित असलेल्या तुलसीनगर भागात असलेल्या जोगेश्वरी किराणा दुकानावरती दोन महिला उभ्या असताना अचानकपणे एक तरुण त्या ठिकाणी आला. मला गुड्डे बिस्किटचा पुडा हवा आहे असं म्हणून त्याने सांगितलं. त्यानंतर उभ्या असलेल्या एका महिलेच्या गळ्यातील मंगळपोत ओरबाडून त्याने तिथून धूम ठोकली. परंतु त्याचवेळी त्याचा दुसरा साथीदार त्या ठिकाणी गल्लीत मोटरसायकल घेऊन उभा होता. त्या दोघांनी मोटरसायकलने पळ काढला असून चोरट्यांचा तपास पोलीस प्रशासन करीत आहे. शहादा शहरात सध्या चोरट्यांचा धुमाकूळ सुरू आहे. चोरट्यांची मजल चांगलीच वाढली असून आता दिवसाढवळ्या चोरी करण्याचे प्रकारही वाढले आहेत. तुलसीनगर भागातील या वर्दळ असलेल्या साईबाबा मंदिराजवळील किराणा दुकानात हा प्रकार घडला आहे. सिनकर यांचे भाडेकरू असलेल्या महिलेच्या गळ्यातील मंगळपोत चोरट्यांनी लांबवली आहे. आपण बघू शकतो, दोघं महिला या ठिकाणी गप्पा मारत असताना चोरट्याने क्षणाचाही विलंब न लावता मंगळपोत लंपास केली आहे. दिवसाढवळा असा प्रकार होत असल्याने पोलीस प्रशासनाने गस्त वाढवावी, त्याचप्रमाणे या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. K ten news network, Shahada.